नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अर्जुनच्या मृत्यूला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जबाबदार, आता मी यांना सोडणार नाही, मनोज जरांगे पाटील. तर आत्महत्या न करण्याचे तरुणांना आवाहन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते बळीराजा मोफत वीज योजनेची अंमलबजावणी, 2750 कोटी रुपये महावितरणला अदा, शेतकऱ्यांना वीज बिलांच्या पावतीचे वितरण. केजरीवाल यांचे मोदींना आव्हान, म्हणाले NDA शासित 22 राज्यांमध्ये पंतप्रधानांनी मोफत वीज द्यावी, असे झाल्यास मी भाजपचा प्रचार करेन. नंदुरबारमध्ये भरधाव ट्रक मेंढ्याच्या कळपात शिरला, 100हून अधिक मेंढ्या जागीच ठार. प्रहार संघटनेला धक्का, एकुलता एक आमदार शिंदे गटात, हजारो घाव देणार, बच्चू कडूंचा थेट मुख्यमंत्र्यांना इशारा. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव राजकारणात चांगल्यासाठी वापरा, छत्रपती संभाजीराजे. मराठी अभिजात भाषा निर्णयावर सचिन तेंडुलकर म्हणाला, हा सन्मान आपल्या संस्कृतीच्या योगदानाला दिलेली ओळख. आणि महिला T20 विश्वचषक, भारताने केला पाकिस्तानचा पराभव, कर्णधार हरमनप्रीत कौरने नाबाद 29 धावा केल्या तर अरुंधती रेड्डीने 3 बळी घेतले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाच्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत आहे असे म्हणत अर्जुन अंबादास कवठेकर वय 43 वर्षे, राहणार नायगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांनी आज पहाटे बीड जिल्हा परिषदेच्या आवारात लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. मयत अर्जुन कवठेकर हे एका ट्रॅव्हल्सवर चालक म्हणून काम करत होते. आज पहाटेच ते मुंबईहून बीडमध्ये गाडी घेऊन आले होते. त्यानंतर त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्हा रुग्णालयात भेट देऊन कवठेकर कुटुंबियांचे सांत्वन केले. आचारसंहितेच्या आधी मराठा आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास सरकारला सोडणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी यावेळी दिला. बीड शहराचेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे श्रद्धास्थान व जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री खंडेश्वरी देवी यात्रा महोत्सवाची सुरुवात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरपासून झाली आहे. आज यात्रा महोत्सवाचा चौथा दिवस असून रविवार सुट्टीचा दिवस असल्याने श्री खंडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी व यात्रेचा आनंद लुटण्यासाठी बीड शहरासह जिल्ह्यातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने श्री खंडेश्वरी देवीच्या मंदिर परिसरात विविध खेळण्यांची दुकाने सजलेली आहेत. शिवाय मोठमोठे रहाट पाळणे देखील आले आहेत. दिनांक 12 ऑक्टोबर शनिवार रोजी रावण दहन आणि सीमा उल्लंघनाच्या कार्यक्रमानंतर या यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे. दरम्यान भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता यावर्षी भाविकांना जास्त वेळ रांगेत उभे न राहता अवघ्या 20 मिनिटात दर्शन होईल असे नियोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष राणा चव्हाण यांनी दिली. भक्तांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेत मंदिर परिसरात CCTV कॅमेरे मोठ्या प्रमाणात लावण्यात आले आहेत. श्री खंडेश्वरी देवीच्या परिसरात पोलीस प्रशासनाच्या वतीने अत्यंत चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वावळ, बीड. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंपळनेर परिसरात अज्ञात चंदन चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांच्या शेतातून चंदनाच्या झाडांची सर्रासपणे कत्तल करून त्यानंतर त्याची तस्करी केली जात आहे. पिंपळनेर पोलिसांना मात्र या चंदन_चोर गँगचा तपास लागलेला नाही. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेतकरी बाबासाहेब विठ्ठलराव पतंगे राहणार पिंपळनेर यांच्या शेतातील चंदनाची झाडे अज्ञात चोरांनी तोडून नेले असून त्यांनी याबाबत पिंपळनेर पोलिसात फिर्याद देखील दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असला तरीही पिंपळनेर पोलिसांना मात्र अद्याप या चंदन चोरांचा थांग पत्ता लागलेला नाही. त्यामुळे शेतकरी पतंगे यांनी याबाबत बीडचे पोलीस अधीक्षक आणि वनपरिक्षेत्र अधिकारी यांनाही तक्रार केली असून त्यांची सुमारे 1 लाख रुपयांची चंदनाची झाडे तोडून नेल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. तरी पिंपळनेर पोलिसांनीही चंदन_चोर गँग पकडून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी बाबासाहेब पतंगे यांनी केली आहे. माजलगाव शहरातील बालवाडीत शिकणाऱ्या 5.5 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार केल्याची घटना दिनांक 25 ते 28 सप्टेंबर 2024 दरम्यान घडली. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे अतिशय गतीने फिरवत आरोपी शाळेतीलच नराधम शिक्षक राहुल अंबादास वायखिंडे यास बेड्या ठोकल्या आहेत. माजलगाव शहरातील एका शाळेतील बालवाडीत एक 5.5 वर्षीय चिमुरडी नियमित शाळेत येते. तिला शाळेतील एका अज्ञात इसमाने 25 ते 28 सप्टेंबर रोजी डबा खाल्ल्यानंतर अत्याचार केला. घटनेनंतर चिमुरडी आजारी पडल्यामुळे तिला दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले. घरी आल्यावर तिने घडलेली गोष्ट आपल्या पालकांना सांगितली व पांढरे कपडे घातलेल्या माणसाला मी ओळखते असेही सांगितले. या घटनेनंतर तिच्या पालकांनी माजलगाव शहर ठाण्यात गुरुवारी तक्रार दिली. त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरुद्ध लैंगिक अत्याचार पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी धीरज कुमार बच्चू व पोलीस निरीक्षक राहुल सुरेतळ यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक सुनील दिंडे यांनी सदर शाळेची चौकशी करून तेथील CCTVची तपासणी केली. तसेच शाळेतील सर्व शिक्षकांची ओळख परेड घेतली आणि शिक्षकांच्या फोटोमधून सदरील चिमुरडीने आरोपी शिक्षकाचा फोटो पाहून त्याची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी संबंधित शिक्षक राहुल अंबादास वायखिंडे राहणार ब्रह्मगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर यास अटक केली. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी माजलगाव शहर बंदचे व मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयाचे वरिष्ठ लिपिक श्री सूर्यभान पाराजी मिसाळ यांची शिक्षकेतर महासंघ महाराष्ट्र राज्य संलग्न बीड जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघ कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. शिक्षकेतर संघ छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष श्री वाल्मिक सुराशे यांच्या हस्ते मिसाळ यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमासाठी राज्यातील सर्व शिक्षकेतर महासंघाचे पदाधिकारी व संचालक मंडळ उपस्थित होते. सूर्यभान मिसाळ यांच्या या निवडीबद्दल संस्था अध्यक्ष झडेन सानप सर, कार्यकारी अध्यक्ष गोगो मिसाळ सर, उपाध्यक्ष प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर अनिलकुमार सानप, सहसचिव विष्णुपंत जायभाये, डॉक्टर सौ वृषालीताई सानप, अण्णासाहेब जायभाये, सत्यशन मिसाळ सर, शाळेच्या मुख्याध्यापिका संध्याताई सानप मॅडम, उपमुख्याध्यापक शेख मुसा सर, पर्यवेक्षक श्री अंकुशराव आघाव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ यांच्या आदेशाच्या अनुषंगाने दिनांक 5/10/2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना केज शहरात अवैध जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. तेव्हा त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील 4 वेगवेगळे पथके तयार करून त्यांना छापे टाकण्याचे आदेश दिले. त्यावरून केज पंचायत समितीच्या बाजूस उमरी रोडवर फारुखी कॉम्प्लेक्स येथे ऑनलाईन चक्री जुगारवर छापा मारून 72,650 रुपये मुद्देमाल हस्तगत केला. त्यानंतर केज शहरात संतोष लॉजच्या बाजूला तिरट जुगारावर छापा टाकून 4,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर मटका जुगारावर छापा मारून 37,815 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच बस स्टँडच्या जवळ ऑनलाईन LED स्क्रीनवर अवैधरित्या जुगार खेळत व खेळवीत असताना छापा मारून एकूण 40,440 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. वरील 4 कारवायामध्ये एकूण 15 आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन केज येथे जुगार महाराष्ट्र कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून या कारवाईमध्ये एकूण 1,55,705 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक खेडकर, पोलीस हवालदार गायकवाड, घोडके, ठोंबरे, शिंदे, शेलार, वाघमारे, शेख, चव्हाण, राठोड, जोगदंड, बागवान सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या 4 वेगवेगळ्या पथकांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.